माधवराव आणि देवकीबाईंचं कुटुंब अगदी छोटंसं. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा होता. माधवरावांचं आणि देवकीबाईंचं नेहमी म्हणणं असायचं, आपण मुलांना इतकं काही शिकवायचं की जे कष्ट आपल्याला आयुष्यभर करायला लागले ते म्हातारपणामध्ये करायला लागू नये. आपण आपल्या म्हातारपणीचा आधारकाठी ही भक्कमपणे करून ठेवली पाहिजे आणि आपल्या म्हातारपणाचा आधार म्हणजे आपली मुलंच आहे ना. नेहमी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून दोघेही आपल्या कष्टाशी प्रामाणिक राहायची. देवकीताईंनी आपल्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर आपल्या मुलाला चांगले शिक्षण दिले. त्याच्या शिक्षणामध्ये त्याला कोणतीही कमी पडू दिलीच नाही. देवकीताईंना दोन मुले होती. मोठा मुलगा अजय आणि त्याच्यानंतर 9 वर्षांनी त्यांना दुसरी मुलगी सुजाता झाली. पण मुलीच्या जन्मानंतर एका अपघातामध्ये माधवरावांचे निधन झाले. त्यामुळे आपल्या दोन्ही मुलांची जबाबदारी आता देवकीताईवरच आली होती. मोठा मुलगा अजय चौथीमध्ये शिकत होता, तर सुजाता अजून खूपच छोटी होती. माधवरावांच्या निधनानंतर कमी शिकलेल्या देवकीताई वीटभट्टीच्या कामावर जाऊन आपला घर खर्च चालवत होत्या. संध्याकाळी घरी आल्यानंतर त्या आपल्याच वस्तीतील काही महिलांचे ब्लाऊज शिवण्याचे काम करायच्या. शिवणकाम केल्यामुळे त्यांना जास्तीचे पैसे मिळत होते आणि ते पैसे देवकीताई आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी वापरत होत्या. आपल्या मुलाला शिकून मोठे करायचे हेच त्यांचे ध्येय होते. अजय अभ्यासात सुरुवातीपासूनच हुशार होता. त्याने चांगला अभ्यास करून खूप डिग्री मिळवली आणि एक दिवस तो नोकरीनिमित्त बँगलोरला गेला. सुरुवातीचे 1-2 महिने तो गावी येऊन आपल्या आईला आणि बहिणीला भेटून जात होता. त्यानंतर मात्र त्यांनी घरी येणं बंद केलं, पण तो न चुकता आपल्या आईला फोन करत असे. परंतु आता 6 महिने झाले होते, अजयचा फोन येणं बंद झालं होतं. त्यामुळे अजयचे आई देवकीताई, बहीण दोघेही चिंतेत राहू लागल्या होत्या. शेवटी त्यांनी निर्णय घेतला की आपण अजयला भेटण्यासाठी बँगलोरला जाऊया, कारण देवकीताईंना आता वीटभट्टीवर कष्टाचे काम वयानुसार होत नव्हते. त्यामुळे शिवणकाम करूनच त्या आपला घर खर्च भागवत होत्या. म्हणूनच त्यांनी विचार केला होता की आपण आपल्या मुलाला जाऊन भेटावे आणि त्याला आपली अडचण सांगावी. एक दिवस त्या दोघी बँगलोरमध्ये पोहोचल्या. बाळा, आम्हाला हेंड्रेला जायचे आहे, इथून किती लांब आहे, आम्हाला तिथे सोडणार का? त्यावर टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला, हेंड्रेला कुठे जायचं आहे माहीत आहे का ताई तुम्हाला? काही पत्ता तर असेल. पत्ता तर फक्त हेंड्रेचा होत आहे, तुम्ही आम्हाला तिथे सोडा, पुढे आम्हीच पत्ता शोधू, असे देवकीताई म्हणाल्या. ताई, तुम्ही म्हणत आहात तर मी सोडतो, पण तुम्ही ज्या जागेचं नाव घेत आहात ती काही छोटी जागा नाही की प्रत्यक्षात घरात जाऊन तुम्ही तुमचा योग्य पत्ता शोधू शकता. आणि हा, तिथे जायचे भाडे 400 रुपये होईल. त्या टॅक्सी ड्रायव्हरने 400 रुपये सांगितले. बाळा, एवढे भाड्याचे पैसे तर नाहीत माझ्याकडे, तर फक्त 300 रुपये आहेत आणि एवढ्या पैशांमध्ये मला माझ्या मुलाकडे जायचे आहे. वा ताई, जवळ फक्त 300 रुपये घेऊन बँगलोरमध्ये आलात, ते सुद्धा मुलीला सोबत घेऊन, आणि वरती तुम्हाला नीट पत्तासुद्धा माहीत नाही.
मग चांगलेच आहे, फिरा रस्त्यावर. विनाकारण माझी वेळ फुकट घालू नका. मी सुद्धा पैसे कमवायला निघालो आहे. माझे सुद्धा कुटुंब आहे. अशी समाजसेवा करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही, असे म्हणत त्या टॅक्सी ड्रायव्हरने देवकीताईंना आणि त्यांच्या मुलीला तेथे उतरवले. देवकीताईंनी त्या ड्रायव्हरसमोर हात जोडले आणि म्हणाला, बाळा असे करू नकोस. आम्ही या अनोळखी शहरामध्ये कुठे भटकत फिरू. मी हे पैसे सुद्धा माझ्या मुलीच्या गळ्यातील छोटासा सोन्याचा पेंडंट विकून घेऊन आली आहे. या लाचार आईला मदत कर. ये चल बाजूला हो म्हातारे, मोठी आली मदत देव बनायला. मी असेच आशीर्वाद घेऊन काम करत राहिलो तर माझी मुले उपाशी मरून जातील. भिकारी कुठली. देवकीताई आणि त्यांची मुलगी सुजाता दोघेही त्या ड्रायव्हरसमोर हात जोडून त्याला विनंती करत होत्या, तरी सुद्धा त्यांनी काहीच ऐकले नाही. त्यांनी दोघींनी त्या दोघींचा रस्त्यातच सोडले आणि तो निघून गेला. मग देवकीताई आणि सुजाता तिथेच बसून राहिल्या. तेव्हा सुजाता आपल्या आईला म्हणाली, आई पुन्हा एकदा दादाला फोन करून पाहतेस का? कदाचित या शहरात आल्यामुळे त्याला फोन लागेल. देवकीताई म्हणाल्या, सुजाता नाही लागत, पण मला तर भीती वाटू लागली आहे. एक अनोळखी शहर, त्यात संध्याकाळ होऊ लागली आहे. काय करायचं, कुठे जायचं? त्यावर सुजाता म्हणाली, आपण अचानकपणे इथे यायला नको होते किंवा अजून कोणाकडून उधार पैसे घेऊन यायला हवं होतं. काय बोलतेस आहे सुजाता, तुला माहीत नाही का आपण इथे येण्या अगोदर किती लोकांकडे पैसे मागितले, परंतु कोणीही दिले नाही. शेवटी नाईलाजास्तव तुझ्या गळ्यातील सोन्याचे पान विकून कसे तरी 1100 रुपये मिळाले, जे इथे येण्यापर्यंत खर्च झाले आणि आता फक्त 300 रुपये राहिले आहेत. समजत नाही आता काय करू. देवकीताई म्हणाल्या, चल इथे आजूबाजूला कोणते मंदिर वगैरे आहे का पाहूया, मग तिथे तरी राहता येईल. काही अंतर चालल्यानंतर देवकीताई म्हणाल्या, मी खूप थकले आहे सुजाता, आता माझ्याकडून अजून चालणे होणार नाही. एवढ्या मोठ्या शहरात आपण तुझ्या दादाला कसे शोधणार? आपल्याकडे नाही त्याचा फोन नंबर की नाही पत्ता. आपण बँगलोरला आलो आहोत पण फक्त फोटोच्या आधारावर त्याला कसे शोधणार? त्यावर लहानशी सुजाता म्हणते, ऐक ना आई, थोडा वेळ आपण इथेच आराम करूया, मग पुन्हा चालू करू दादाचा शोध. त्याला येऊन आता 5 वर्ष झाले आहेत. त्या वर्षभरात त्याने 3दाच फोन केला आहे. शेवटचा जेव्हा तो घरून जात होता तेव्हा मी किती वेळा म्हणाले तुझा पत्ता आणि फोन नंबर देऊन जा, पण तो म्हणाला मी घर बदलणार आहे, त्यानंतर नवीन घराचा पत्ता देईन आणि मी खूपच घाईत आहे असे दाखवून तो फोन नंबरसुद्धा दिला नाही. कदाचित तो कोणत्या तरी महत्त्वाच्या कामात अडकला असेल असा विचार करून दोघीही मायलेकी तिथे असणाऱ्या मंदिरात बसल्या. तेव्हा त्या मंदिरातील पुजाऱ्याची नजर त्यांच्यावर पडली. मग तो त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, तुम्ही या शहरात नवीन आहात वाटतंय. हो, खरं तर 5 वर्षापूर्वी आमचा मुलगा या शहरात नोकरी करण्यासाठी आला होता, परंतु मागच्या 2 वर्षापासून त्याची कोणतीच बातमी मिळाली नाही, म्हणून त्याला शोधण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. देवकीताईच्या या बोलण्यावर पुजारी म्हणाला, मग तुम्हाला तुमच्या मुलाचा पत्ता नाही मिळत का? मला सांगा, मी तुमची मदत करण्याचा प्रयत्न करेन.
पत्ताच नाही आमच्या जवळ, फक्त त्याचा एक फोटो आहे. कदाचित हा फोटो तुमची मदत करू शकेल. देवकीताईंनी आपल्या मुलाचा फोटो पुजाऱ्यासमोर धरला. त्यावर पुजारी म्हणाले, असे वाटते तुम्ही गावाकडे राहता, त्यामुळे तुमचा स्वभाव एकदम साधा आहे. परंतु आजकालचे सत्य खूपच भीतीदायक आहे. मुलं घरातून बाहेर पडल्यानंतर जर आपल्या आईबाबांना संपर्क करत नसतील तर याचा अर्थ समजून जायचं की ती खूपच पुढे निघून गेली आहेत आणि त्यांच्या आयुष्यात त्यांच्या कुटुंबातील लोकांची काहीच गरज नाही. पुजाऱ्याने असे म्हणताच देवकीताई म्हणाल्या, नाही नाही पुजारी जी, माझा मुलगा नक्कीच कोणत्या तरी अडचणीत असेल, कारण त्याला त्याच्या बहिणीची खूप ओढ आहे आणि तो आमच्याबरोबर असे वागण्याचा कधी विचारसुद्धा करू शकत नाही. देवकीताई मोठ्या गर्वाने आपल्या मुलाचे कौतुक करत होत्या. त्यावर पुजारी म्हणाला, गेले 15 वर्ष मी या मंदिरामध्ये पूजा अर्चना करत आहे. याच मंदिरामध्ये मी असे कितीतरी आईबाबा देवाजवळ भांडताना पाहिले आहेत. कोणाचा मुलगा त्यांना या स्टेशनवर सोडून गेला आहे तर कोणाचा मुलगा बाबांना सोडून परदेशात गेला आहे, ते सुद्धा कधी परत न येण्यासाठीच. मुले शहरात आल्यानंतर अशीच करतात. तरीसुद्धा देवकीताई म्हणतात, नाही, माझा मुलगा गावामध्ये मोठा झाला आहे. तो आपल्या आई आणि बहिणीविषयी कधीच असा विचार करू शकत नाही. तो तर आपल्या आईवरचे सर्व कर्ज उतरवेल म्हणून एवढ्या लांब कामासाठी आला आहे. त्याच्या आईने त्याला कर्ज काढून शिकवले आहे, कारण त्याने चांगले शिकून चांगली नोकरी करावी, त्याच्या आईप्रमाणे त्याला कष्ट करावे लागू नयेत. त्याच्यावर पुजारी म्हणतो, ठीक आहे ताई, प्रार्थना करतो तुमचा मुलगा सुखरूप असो आणि लवकर तो तुम्हाला मिळावा. तुम्ही मायलेकी खूप दुरून प्रवास करून आला आहात, तुम्हाला भूक लागली असेल. आता खूप चांगले दिवस आले आहेत. ह्या मंदिरामध्ये नेहमीच कोणी ना कोणी भंडारा देत असतो. तिथे खूप साऱ्या लोकांना पोटभर जेवायला मिळते. आज सुद्धा एक मोठा माणूस याच मंदिरामध्ये भंडारा देण्यासाठी येणार आहे. तुम्ही दोघे सुद्धा पोटभर जेवून घ्या. असे वाटते ते लोक आले आहेत, तुम्ही तिकडेच चला, भंडारा चालू होईल. एवढा प्रवास केल्यावर त्या दोघींना खूप भूक लागली होती. अशा अवस्थेत जेवण मिळत असेल तर कोण खाणार नाही. दोघी जेवणासाठी बसल्या. त्याच रांगेत खूप सारे लोक बसले होते. सर्वजण जेवणाची वाट पाहत होते. तेवढ्यातच एक माणूस आपल्या कुटुंबासमवेत गाडीतून खाली उतरतो. खूप मोठ्या घराण्यातील ते लोक वाटत होते. जेवण वाढण्यास आता सुरुवात झाली होती. सर्वजण जेवत होते. एक महिला नटून थटून आली होती. ती गाडीतून उतरली होती. ती सर्वांच्या मध्ये येऊन उभी राहून सांगत होती, सर्वांनी पोटभर जेवण करा. तेव्हा त्याच गाडीतून आलेला माणूस बोलू लागला, तोपर्यंत देवकीताई आणि सुजाता शांतपणे जेवत होत्या. त्या माणसाचा आवाज ऐकताच दोघीही थांबल्या, कारण त्यांना तो आवाज ओळखीचा वाटत होता. आणि तेव्हा त्यांची नजर वर करून पाहिली तेव्हा त्या दोघींनी आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, कारण तो देवकीचा मुलगा आणि सुजाताचा भाऊ अजय होता. आपल्या मुलाचा आवाज ऐकताच देवकीताई त्याच्या जवळ गेल्या आणि जेव्हा त्यांनी त्याचा चेहरा पाहिला तेव्हा त्यांनी लगेच त्याला मिठी मारून रडू लागल्या. देवा, तुझे लाख लाख आभार. कुठे होतास बाळा? आपल्या आईला वहिनीला विचारलंस. एवढ्यातच पाठीमागून सुजाता आली. ती सुद्धा आपल्या दादाला मिठी मारून आणि रडू लागली. अजयच्या तोंडातून शब्द बाहेरच पडत नव्हते. अच्छा, तर ताई हा त्यांचा मुलगा. अरे कसा मुलगा आहेस? आई आणि बहिणीला पूर्ण पत्ता सुद्धा सांगितला नाहीस. बिचाऱ्या इथे झोपत होत्या, त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि पत्ताही नाही. पुजाऱ्यांनी बोलणे पूर्ण होताच देवकीताई म्हणाल्या, काही हरकत नाही, आता मला माझा मुलगा मिळाला आहे, आता मला काही नको. बाळा, तू खूप चांगले काम करत आहेस, देव तुझं भलं करो. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, काय झालं अजय? लवकरात लवकर सर्वांना द्या, मागे खूप मोठी लाईन आहे. ही कोण आहे बाळा? देवकीताईने विचारले. ही तुझी सुनबाई आहे. सुनबाई? तू लग्न सुद्धा केलेस आणि सांगितलेही नाही? देवकीताई आश्चर्याने म्हणाल्या. हो आई, खरं तर आमचे लग्न एवढ्या घाई गडबडीत झाले की कोणाला बोलवण्यासाठी वेळच मिळाला नाही. हे तर रोज तुम्हा दोघींची आठवण काढतात. ते तुम्हाला विसरले नाही, फक्त कामाचा व्याप आता एवढा वाढला आहे की ते कायम आपल्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यामुळे गावी यायला वेळच मिळत नाही आणि त्यांचा मोबाईल खराब झाल्यामुळे तुमचा नंबरसुद्धा त्यांच्याकडे नाही. बस एवढेच कारण आहे. पण आता तुम्ही दोघी गावी परत जायचे नाही, इथे आमच्याबरोबर राहायचे. अजयच्या बायकोचे बोलणे पूर्ण होत नाही तेवढ्यात अजय म्हणाला, माफ कर आई, मला माहीत नाही मी तुम्हा दोघींना कसा विसरून गेलो. माझ्यासारख्या स्वार्थी मुलगा देवाने दुसऱ्या कोणाला द्यायला नको. परंतु मी आता माझ्या चुकीचे प्रायश्चित्त करणार आहे. तुम्ही दोघी आता आमच्यासोबत राहणार आहे या शहरात. किती दिवस मी तुम्हा दोघींपासून दूर राहिलो, आता तुमच्यासोबत राहून मला तुमची सेवा करायची आहे. मी जी काही चुकी केली होती त्याची भरपाई करायची आहे. तेव्हा तेथील सर्वांच्याच डोळ्यात पाणी आले. मग देवकीताई आणि सुजाता दोघी अजयबरोबर गेल्या. जाताना मोठ्या गर्वाने देवकीताई पुजाऱ्यांना म्हणतात, बघा, आज माझा मुलगा मला याच मंदिरात मिळाला आणि मी तुम्हाला सांगत होते ना की तो दुसऱ्या मुलांसारखा त्याच्या आई आणि बहिणीला विसरणार नाही. थोडा दुरावला होता. आता आम्ही सर्व लोक सोबत राहण्यासाठी जात आहोत. त्यावर पुजारी म्हणाले, ठीक आहे, असेच आनंदात राहा. मग देवकीताई आणि सुजाता अजयच्या घरी पोहोचतात तेव्हा अजयची बायको तेजस्विनी म्हणते, तुम्ही थकला असाल, खाऊन पिऊन आराम करा, आपण उद्या बोलूया. दुसऱ्या दिवशी सकाळी देवकीताई अंघोळ करून देवपूजा करून चहा पीत बसल्या असतात. तेवढ्यातच घरात काम करणारी बाई येते. तेव्हा तेजस्विनी त्या बाईला पैसे देऊन तिचा हिशोब पूर्ण करते आणि म्हणते की उद्यापासून तू कामावर येऊ नकोस. हे सर्व देवकीताई पाहत असतात. म्हणून तेजस्विनी त्यांना म्हणते, आई ही अजिबात चांगली काम करत नव्हती म्हणून तिला कामावरून काढून टाकली.
तसे घरामध्ये आपण आहोत किती लोक, मिळून मिसळून काम करूया. हो हो सुनबाई, काम करून शरीराची हालचाल होते, त्यामुळे माणूस नेहमीच फिट राहतो. गावी तर सर्व कामे आम्हीच करत होतो. देवकीताई तर ते आपल्या भोळ्या मनाने सर्व बोलत होत्या, परंतु त्यांना काय माहीत होते की तेजस्विनीच्या मनात काय चालू आहे. आता रोज घरातील कामे तेजस्विनी देवकीताईकडूनच करून घेत होती. बिचारा देवकीताई पूर्ण मेहनत करत होत्या. एक दिवस तर तेजस्विनी आपल्या ऑफिसमध्ये मैत्रिणींना आपल्या घरी जेवायला बोलवले होते. त्या येण्या अगोदरच देवकीताईंनी सर्व जेवण करून घेतले होते. तेजस्विनीच्या मैत्रिणी आल्यानंतर ती सतत देवकीताईंना आवाज देऊन प्रत्येक गोष्ट आणायला सांगत होती. कधी हे घेऊन या तर कधी ते घेऊन या. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणतात, तुझी कामवाली खूपच प्रामाणिक आहे. तुला ही कामवाली कुठे मिळाली आहे ग? किती पगार घेते? पगार? ही तर फ्रीमध्ये काम करते, ते सुद्धा फुल टाईम. ही माझी सासू आहे. अजय तर त्यांना कधीच विसरून गेला होता. मग ह्याच आल्या आपल्या मुलाला भेटायला. अजय तर चिडला होता, पण मीच त्याला शांत करत ह्यांना ठेवून घेतल्या. तुम्हाला तर माहीतच आहे ना कामवालीचे किती नखरे असतात. त्यापेक्षा ह्या बऱ्या लाईफ टाईम फ्री सर्व्हिस, त्यामुळे तर ठेवून घेतल्या आहेत. तेव्हा तेजस्विनीची एक मैत्रीण म्हणाली, काय या तुझ्या सासूबाईत आहे, तू तर चांगलेच डोके चालवलेस. तिचे हे बोलणे ऐकून सर्वजणी हसू लागल्या. हे सर्व देवकीताई ऐकत तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी येते, परंतु त्या शांतपणे आपल्या कामाला लागतात. देवकीताईचे आता थोडे लक्ष तेजस्विनीच्या बोलण्याकडे असल्यामुळे ताक घेऊन येत असताना त्यांच्या हातातून एक ग्लास फुटून पडतो. तेव्हा तेजस्विनी त्यांना चांगलाच ओरडा देते. गावाकडची गावंढळ नीट काम सुद्धा करता येत नाही, फुकटचे तेवढे गिळायला हवे. सुनबाई, मी मुद्दामहून पाडले नाही, तू असे का बोलत आहेस, ते सुद्धा सर्वांसमोर. असे म्हणत देवकीताई रडतच तिथून निघून गेल्या. त्यावेळेस सुजाता घरात नव्हती. तिला कोणती तरी वस्तू आणण्यासाठी दुकानावर पाठवले होते. काही वेळानंतर अजय आणि सुजाता दोघेही येतात. तेव्हा तेजस्विनी अजयला म्हणते, तूच म्हणाला होतास ना तुझ्या आई आणि बहिणीबरोबर चांगले वाग आणि सर्व कामे करून घे, परंतु आज तर तुझ्या आईने माझी मान खाली घातली आहे. माझ्या मैत्रिणीच्या महागड्या साडीवर ताक पाडले. हेच दिवस पाहण्यासाठी मी माझ्या कामवालीला काढून टाकले होते का? हे सर्व काय बोलत आहेस सुनबाई? मी अजयची आई आहे, तुझी सासू आहे आणि तू माझी सून आहेस, परंतु मी तुला माझी दुसरी मुलगीच म्हणते. मी तुझ्या घरची कामवाली नाही, तू माझ्याबरोबर असे बोलतेस. तेव्हा बिचारी सुजाता म्हणते, दादा तूच वहिनींना समजावून सांग ना. तेव्हा तेजस्विनी तिच्यावर चिडते आणि म्हणते, तुला माहीत आहे का तुझ्या दादाला नोकरी, हा फ्लॅट कोणी दिला आहे? तुझ्या आईबाबांनी नाही तर माझ्या बाबांनी दिला आहे. तुम्ही तर फक्त गरिबी पाहिली आहे, म्हणून तर अजयने तुमच्याबरोबर सगळे नाते तोडले होते आणि इथे येऊन राहिला होता. तेव्हा अजय म्हणाला, मला वाईट वाटले मला वाटते मी फोन नंबर बदलला म्हणजे माझी तुमच्यापासून सुटका होईल, पण नाही, तुमचे काळे तोंड घेऊन इथे आलातच. आता कान उघडे ठेवून ऐका, तुम्हा दोघींना इथे राहायचे असेल तर इथली सर्व कामे करावी लागतील, नाहीतर इथून निघून जा. आपल्या सुनेचा आणि मुलाचा खरा चेहरा पाहून देवकीताई हैराण झाल्या. त्या विचार करू लागल्या, पुजारी बरोबर बोलत होते. मग त्या रडत सुजाताला घेऊन आपल्या रूममध्ये निघून गेला. आता रडण्याशिवाय आणि अपमान सहन करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा मार्गच नव्हता. त्या दिवसापासून तेजस्विनी आणि अजय दोघेही त्यांच्यावर खूप अत्याचार करू लागले. तेजस्विनी तर न वापरलेली भांडीसुद्धा देवकीताईंकडून घासून घेत होती, तसेच कपडे धुवून घेत होती. तर छोट्या सुजाताकडून घराची साफसफाई करून सर्व झाडांना पाणी घालणे, बाहेरून वस्तू घेऊन येणे अशी कामे करून घेत होती. तर अजय आपल्या बहिणीकडून ऑफिसला जाण्याअगोदर बूट पॉलिश करून सुद्धा घेत होता. त्या दोघींनाही चांगलाच राबवून घेतल्या जात होत्या. एक दिवस सकाळी तेजस्विनी देवकीताईंना म्हणते, आम्हा दोघांसाठी कॉफी बनवून आमच्या रूममध्ये घेऊन या, परंतु तुम्ही कॉफी पिऊ नका. देवकीताई कॉफी बनवतात आणि त्या दोघांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जातात. तेव्हा तेजस्विनीचे बोलणे ऐकतात. ती अजयला जवळ बोलत असते, आपण या दोघींना किती त्रास देतो, परंतु त्या जायचे नावच घेत नाही. तू तर म्हणत होतास की गावाकडच्या लोकांना स्वतःची इज्जत प्रिय असते, मग आता कुठे गेली इज्जत? हो ग, मी पण तोच विचार करतोय. तेव्हा अजय म्हणाला, काहीतरी उपाय कर म्हणजे त्या इथून निघून जातील. त्या दोघांचे बोलणे ऐकून देवकीताई उदास चेहऱ्याने आपल्या रूममध्ये जातात आणि आपल्या मुलीला सुजाताला म्हणतात, आपण पुन्हा आपल्या गावी जाऊया. इथे अपमान सहन करून दोन घास खाण्यापेक्षा एक वेळ उपाशी राहून आणि इज्जतीमध्ये तरी जगू. तेव्हा सुजाता आपल्या आईला समजावते आहे, आपण गावी जाऊन तरी काय करणार आहे? माझे शिक्षण झाले नाही आणि मी एवढी मोठीही नाही, त्यामुळे मला कोणी कामावर सुद्धा ठेवणार नाही. राहिला प्रश्न तुझा, तर तुझ्याने सुद्धा आता जास्त काम होत नाही. अशा अवस्थेमध्ये आपण कसे गावी जाऊन राहणार? त्यामुळे त्या दोघीही तिथेच आपला जीव मुठीत धरून राहत असतात. एक दिवस देवकीताई अजयला म्हणतात, अरे मला कोणत्या तरी नंबरवरून फोन आला होता, ते काहीतरी म्हणत होते की तुम्हाला लॉटरी लागली आहे, पण मी एकटीच आता गावी कशी जाणार? तुझा काही पत्ता नव्हता तेव्हा मी अधूनमधून लॉटरीचे तिकीट घेत होते. मला वाटायचे कधीतरी लॉटरी लागेल आणि आपल्याकडे खूप पैसे येतील, परंतु तसे काही झालेच नाही. आता तू बघतोस का ते काय म्हणत आहे? अजय लगेच त्या नंबरवर फोन करतो. तेव्हा समोरून सांगण्यात येते की तुझ्या आईला लॉटरी लागली आहे, हे खरे आहे. 75 लाखांची लॉटरी लागली आहे, परंतु त्यांनी काही लोकांकडून कर्ज घेतले आहे. त्या लोकांना ही बातमी समजली आहे. जेव्हा त्या लोकांचे कर्ज परत फेडले जाईल तेव्हाच आम्हाला या लॉटरीची रक्कम त्यांना देता येईल, कारण त्यांचे जे कर्जदार आहेत त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्या विरोधात काहीच करता येणार नाही. एवढेच ऐकता अजय म्हणाला, ठीक आहे. मग तो देवकीताईंना घेऊन घाई गडबडीने गावी गेला.
तिथे गेल्यानंतर देवकीताईने 40,000चे कर्ज घेतले होते. ते कर्ज त्याने स्वतःच्या पैशाने फेडले, कारण त्याला 75 लाखांची हाव लागली होती. मग तो त्या माणसाकडे गेला. त्याने देवकीताईंच्या काही पेपर्सवर सह्या घेतल्या. त्यानंतर तो अजयला म्हणाला, तुमच्यासमोर मी यांच्याकडून हे पेपर लिहून घेत आहे, त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला सुद्धा सही करावी लागेल, तेव्हाच मला हे पैसे तुम्हाला देता येतील. त्यावेळी अजयने कोणताही मागचा पुढचा विचार न करता डोळे झाकपणे त्या पेपर्सवर सह्या केल्या आणि आपल्या आईला बाहेर जायला सांगितले. मग तो त्या माणसाला म्हणाला, हे सर्व पैसे माझ्या अकाउंटवर जमा होणार ना? तेव्हा त्या माणसाने सांगितले की हो, नक्कीच होणार. तेव्हा अजयने आनंदाने पुन्हा घरी आला, कारण त्यांना आईऐवजी आपला अकाउंट नंबर तिथे दिला होता. आता तो त्याच्या अकाउंटमध्ये पैसे येण्याची वाट पाहत होता. अशातच एक दिवस तेजस्विनीला खूप मोठ्या पार्टीला जायचे असते, परंतु तिच्या छोट्या मुलीला घेण्यासाठी कोणीच नसते, म्हणून ती देवकीताईंना आणि सुजाताला चांगले कपडे देऊन आपल्या बरोबर पार्टीला घेऊन जाते. सुरुवातीला तसे कपडे घालण्यासाठी देवकीताई नकार देतात, परंतु सुजाताने समजावल्यानंतर ते तसले कपडे घालण्यास तयार होतात. जेव्हा त्या पार्टीला जातात तेव्हा तिथे गेल्यावर त्यांना समजते की सर्वांनीच असे कपडे घातले आहेत. त्यातच फायदा घेऊन देवकीताई आणि सुजाता तेजस्विनीपासून बाजूला होऊन सर्वात अगोदर पोटभर जेवण करून घेतात. मग त्या लांबून तेजस्विनीची मज्जा पाहत असतात, कारण तेजस्विनीच्या कडेवर तिचा मुलगा असतो, त्यामुळे तिला नीट पार्टी एन्जॉय करता येत नाही. शेवटी ती आपल्या सासूबाईंना ओळखते आणि आपल्या मुलीला त्यांच्या स्वाधीन करते. हीच गोष्ट तेजस्विनीची मैत्रीण पाहत असते, तेव्हा ती सुद्धा तिला म्हणते की माझ्या सुद्धा मुलाचा सांभाळ करण्यासाठी कोणीतरी हवा आहे. तेव्हा ती त्या मुलाची जबाबदारी सुजाताकडे देते. हे पाहून देवकीताईंना खूप वाईट वाटते, म्हणून त्या अजयकडे जातात आणि त्याच्या बायकोची तक्रार करतात. माझे ठीक आहे रे, पण तुझ्या छोट्या बहिणीला सुद्धा तुझ्या बायकोने कामाला जुंपले आहे रे. तेवढ्यातच तेजस्विनी तिथे येते आणि देवकीताईंना उलटसुलट बोलत राहते. तेव्हा त्यांच्या चारित्र्याविषयी ती बोलत त्यावेळी सुजाताचा राग अनावर होतो आणि त्या रागाच्या भरात ती जोरात तेजस्विनीला धक्का देते. तिच्या धक्क्याने तेजस्विनी खाली पडते आणि तिचा चांगला ड्रेस खराब होतो. तेव्हा मात्र अजयला खूप राग येतो आणि तो आपल्या बहिणीवर हात उगारतो. तेव्हा देवकीताई त्याचा हात पकडतात आणि म्हणतात, तुझी एवढी हिंमत झाली, आज तू तुझ्या बहिणीवर हात उगारत आहेस. तेवढ्यातच तेजस्विनी उठून उभी राहते आणि म्हणते, तुम्ही आमच्याच घरातले गिळून वरती आम्हाला शहाणपणा शिकवता, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. तेव्हा देवकीताई म्हणतात, आता ह्या बंगल्यातून मी नाही तर तुम्ही दोघे बाहेर जाणार आहात, कारण हा बंगला माझा आहे. तेजस्विनी म्हणते, हा बंगला तुमचा नाही किंवा तुमच्या मुलाचाही नाही, तर हा माझ्या बाबांचा बंगला आहे. माझ्या बाबांनी हा बंगला बांधला आहे आणि तुमच्या मुलाला नोकरीवर ठेवले आहे. त्यांनी टाकलेल्या तुकड्यावर तुमचा मुलगा जगत आहे.
मी तुमच्यासह तुमच्या मुलाला सुद्धा इथून बाहेर काढू शकते. त्याचवेळी तेजस्विनी पोलिसांना फोन करून बोलवते आणि देवकीताईंना बाहेर काढण्याची विनंती करते. पण पोलीस आत येताच देवकीताईंना नमस्कार करतात. हे दृश्य पाहून अजय आणि त्याच्या बायकोच्या दोघांनाही धक्का बसतो. पोलीस म्हणतात, आम्ही देवकीताईंना नाही तर तुम्हाला बाहेर काढण्यासाठी आलो आहोत, कारण हा बंगला देवकीताईच्या नावावर आहे. तेव्हा अजय म्हणतो, हे कसे शक्य आहे? हा बंगला तर तेजस्विनीच्या बाबांनी माझ्या नावावर केला आहे. तेव्हा देवकीताई म्हणतात, तू मला लागलेल्या लॉटरीच्या पैशांच्या आशेने ज्या कागदांवरती सह्या केल्यास ते कागद ह्या बंगल्याचे होते. आता ह्या करोडोच्या बंगल्याची मालकीण मी आहे. तेव्हा तेजस्विनी लगेच आपल्या बाबांना फोन करते. तर तिचे बाबा आत्ताच येत असतात. ते म्हणतात, तुला मला बोलवण्याची गरज नाही, मी स्वतःच इथे आलो आहे. गणपतराव तिथे येतात. ते आपल्या मुलीच्या कानशिलात मारतात आणि म्हणतात, हा बंगला आता माझा नाही किंवा तुझ्या नवऱ्याच्याही नावावर नाही, हा बंगला आहे देवकीताईंच्या नावावर आहे. म्हणून या बंगल्यात जर तुला राहायचे असेल तर तुला त्यांची सेवा करावीच लागेल, नाहीतर या बंगल्यातूनच तूच बाहेर पड. कारण मी जेव्हा गावी होतो तेव्हा देवकीताईंच्या नवऱ्याने म्हणजेच तुझ्या सासऱ्यांनी त्यांच्या डब्यातील अर्धा डब्बा मला देऊन माझ्या पोटाची भूक भागवली आहे. मी काही जन्मतः श्रीमंत नव्हतो, माझ्या खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे होते. त्याचवेळी माधवरावांसारख्या प्रामाणिक माणसाने माझ्या पोटाची आग शांत केली आहे. त्यानंतर एका फार्म हाऊसवर तुझ्या आईसह काम करू लागलो. दुर्दैवाने त्या फार्म हाऊसचा माणूस एका अपघातात वारला. त्यामुळे नकळतपणे ते फार्म हाऊस माझ्या ताब्यात आले, कारण त्याच वेळेस त्यांचे पूर्ण कुटुंब वारले होते. त्या बळावरच मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो आहे. परंतु मी आज कितीतरी करोडोंचा मालक असलो तरी सुद्धा माझे सुरुवातीचे दिवस मी कधीही विसरणार नाही. ज्या दिवसात तुझ्या सासऱ्याने माधवरावांनीच मला मदत केली होती, तुझ्या सासूबाई देवकीताई यांना माहीत होते की आपली परिस्थिती गरीब आहे, तरीसुद्धा त्या न चुकता माझ्यासाठी एक भाकरी माधवरावांच्या डब्यामध्ये देत असायच्या. गरिबीमध्ये आपल्या ताटामधून जो दुसऱ्याला भाकरी देतो हीच तर खरी आपली संस्कृती आहे. आणि आपली संस्कृती जो माणूस जपतो त्याच्या विचारांशी कधीही तडजोड केली जाऊ शकत नाही. म्हणून मी तुला आज जे पाहिले आणि शेवटचे सांगतो. नशिबाने माझी आणि देवकीताईंची भेट झाली, त्यामुळे मला त्यांच्या उपकारांची परतफेड करता आली. खरं तर आज माझा खरा मित्र माधवराव असायला हवा होता, पण दुर्दैवाने तो आज नाहीये. मी देवाचा खूप आभारी आहे, त्याने मला देवकीताईंची भेट घडून दिली. आता तुलाच त्यांची सेवा करायची आहे, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुला हे घर सोडून बाहेर पडायचे आहे. तुझा निर्णय तुला घ्यायचा आहे आणि हे सर्व घडवून आणण्यात माझाच हात आहे. देवकीताईंना तुझ्या करोडोचा बंगला वगैरे काही नको होता, पण मीच हे सर्व करून बंगला त्यांच्या नावावर केला आहे.
तेजस्विनीला एवढे सांगून गणपतराव तिथून निघून गेले. आता मात्र अजय आणि तेजस्वीने आपल्या आईची माफी मागितली आणि ते आपल्या आईच्या बंगल्यामध्ये आईची सेवा करण्यासाठी राहू लागले. आता त्यांच्या घरामध्ये आनंदी आनंद आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, अजय आणि तेजस्विनीला जो काही अहंकार आला होता त्याची त्यांना योग्य शिक्षा मिळाली होती का? याविषयी आपले काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.